गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण स्वरसंधी, जे आधीच्या दोन पार्ट्स मध्ये आपण बघितलं स्वर आणि त्याचा विचार, त्यानंतर स्वरसंधीचा एक भाग आपण बघितला. यामध्ये आपण पुढच्या स्वरसंधी पाहणार आहोत. हा आपला याचा पार्ट 3 असणार आहे. ठीक आहे, पार्ट 3 आहे. जोडाक्षर सुद्धा आपल्याला बघायची आणि व्यंजन संधी सुद्धा. त्याच्या आधी या नवीन प्रकारच्या संधी आपल्याला बघायच्या. ठीक आहे, नवीन प्रकारच्या संधी. चला, तुमच्या समोर मी उदाहरणं लिहिलेली आहेत. आधी आपण कोणत्या संधी पाहणार आहोत ते समजावून घेऊ. <clears throat> अ किंवा आ, जिथं ज्या शब्दाच्या शेवटी अ आणि सुरुवातीला आ आलाय किंवा ई आणि ई आला, त्यांचा पुढे काय होतो? ए. हा ही संधी त्यांची ए होते. काय होते? ए. मग कशी? आता उदाहरण बघू. ठीक आहे, बघा इथं शब्द काय आहे? गज. ओके, गज. या ज कडे लक्ष द्या, ग ज ग ज. ठीक आहे, मग इथं अ आणि त्याच्यानंतर इंद्र. इंद्रमध्ये सुरुवातीचा शब्द कोणता आहे? ई. म्हणजे अ आणि ई यांची संधी पुढे ए होणार आहे. काय होणार आहे? ए. हा ए म्हणजे काय असतो? मात्रा असतो. ठीक आहे, शेवटचा शब्द होता गज मधला ज, त्याचा जो <clears throat> ज च हे कसं होतं? ज हे व्यंजन आहे, याच्यामध्ये अ मिळवला तर काय होतो? नेहमीचा ज होतो. म्हणजे हा ज होण्यासाठी हा ज ज्याचा पाय मोडलेला आहे, व्यंजन अधिक अ हा स्वर मिक्स होतो आणि नंतर इथं ज तयार होतो. मग असा ज जर इथं असेल, हा ज चा अ हा इथं घेतलाय आणि इंद्रमधला ई घेतला, यांचा ए ही संधी झाली आणि त्याचा पुढे झालाय गजेंद्र. काय झाला? गजेंद्र. ठीक आहे, मग आता पुढचा शब्द आपण पाहत आहोत गण. ओके, आपण पाहत होतो शब्द गज अधिक इंद्र, अ ई आणि ए याचा होतो गजेंद्र. पुढचा शब्द आपण समजून घेत आहोत गण अधिक ईश म्हणजे काय? गण अधिक ईश म्हणजे काय? गणपती. ठीक आहे, गणपती हा प्रमुख असतो गणांचा, म्हणजे गणपतीच्या अवतीभोवती जे काही इतर असतात त्यांना गण म्हणतात, त्यांचा प्रमुख असतो गणपती. मग हा गणेश लिहिताना कसं करायचंय? गण अधिक ईश, ईश म्हणजे ईश्वर, त्यांचा प्रमुख. गणांचा ईश जो आहे त्याच्यामध्ये इथं शब्द बघा न, हा न शब्द आहे, याला याच्यातला जे अक्षर आहे न मधलं, हा बाणातला न आहे, याचा पूर्ण कधी होतो? जेव्हा त्याला अ हा स्वर लागतो तेव्हा तो न येतो. ठीक आहे, मग हा न येतो. हा जो न आहे, न मध्ये ई मिळवला म्हणजे या अ स्वरामध्ये ई हा स्वर मिळाला, अ आणि ई, तर यांचा तयार होतो ए. आणि मग पुढचा शब्द होतो गणेश. काय होतो? गणेश. ओके, आले लक्षात? ही स्वरसंधी आपण पाहत आहोत. ठीक आहे, स्वरसंधी.
स्वरसंधी कशाची आहे? अ आणि ई ची संधी पुढे ए होतो, ही संधी आहे. ठीक आहे, मग पुढचं बघू. पुढचं उदाहरण आपल्या समोर आहे रमा अधिक ईश. रमा, रमामध्ये शब्द काय आला? आ, आणि ईश मध्ये काय आला? ई. म्हणजे आ आणि ई चा काय होणार आहे? ए ही संधी होईल. आ आणि ई ची संधी ए होणार आहे. ठीक आहे, मग ए ही संधी जर झाली रमा अधिक ईश म्हणजेच आ अधिक ई बरोबर ए, याचा शब्द तयार होतो रमेश. काय होतो? रमेश. ओके, आले लक्षात? पुढचं म्हणजे या दोन शब्दांचा शब्द आपण बघितला, रमा ईश आणि त्यांचा होतो रमेश. म्हणजे इथला होता आ ची संधी, इथं होती ई ची संधी. आ आणि ई हे स्वर आहेत, हे दोन्ही स्वर आहेत. स्वरांची संधी आपण पाहत आहोत. आ हा स्वर, ई हा स्वर मिळवला तर हा, हे सजातीय नाहीत, हे विजातीय स्वर आहेत. यांच्या निर्मितीपासून ए तयार होतो आणि ए म्हणजे मात्रा. मग इथं रमा ईशचा होतो रमे, तो जो मात्रा आहे ना, हा मात्रा हा तयार झाला मेष, हा झाला गणेश, हा झाला गजेंद्र. ठीक आहे, पुढचं हे दोन तीन बघितले आपण. महाईश्वर, महाईश्वर म्हणजे कोण? ईश्वरांमध्ये महान आहे असा. <clears throat> मग असा कोण आहे? महाईश्वर. अधिक मिळवलेला आहे <clears throat> अ, याच्यामध्ये जो स्वर आहे तो आ आहे, हा इथं आ, आणि ह्याच्यामधला स्वर आहे ई. आ आणि ई ची संधी होते ए. ठीक आहे, मग या ए चा मात्रा तयार होतो महे. हे बघा महेश्वर, काय होतो? महेश्वर. ओके, आले लक्षात? ठीक आहे, आपण या संधीचे चार उदाहरणं बघितले, याच्यावरनं समजून घेतली. आता पुढची जी संधी आहे, पुढच्या संधीमध्ये आपण ऊची जी संधी आहे ती बघू. ठीक आहे, चला आता आपण आपल्या समोर जो प्रकार पाहत आहोत तो स्वरसंधीचाच आहे. याच्यामध्ये अ आणि आ यांच्या पुढे जर उ किंवा उ आला, अ आणि आ यांच्या पुढे जर उ किंवा उ आला तर त्याचा ओ होतो. हा प्रकार आपण पाहत आहोत. बघा मी उदाहरण सांगतो. इथं शब्द लिहिलेला आहे चंद्र अधिक उदय. ओके, चंद्र अधिक उदय बरोबर अ. चंद्र बघा काय, चंद्र शब्द म्हणून बघा द्र, द्र. ओके, द्र मध्ये काय होतंय? अ. मग हा अ अधिक उदयचा याच्यामध्ये जो स्वर आहे हा जो द आहे, ह्या द चा पाय मोडलेला आहे, त्याच्यामध्ये सामान्य व्यंजनामध्ये अ हा स्वर असतो म्हणून हा अ घेतला, आणि उदयमध्ये असलेला उ, तर यांचा अ आणि उ चा जर संधी व्हायची असेल तर तो तयार होतो ओ. काय होतो? ओ. म्हणजे आता चंद्र आणि उदय यांचं एकत्र होताना तिथं ओ होणार आहे, तो मात्र्याच्या स्वरूपात जाईल आणि तो शब्द तयार होईल चंद्रोदय. ओके, काय तयार होईल? चंद्रोदय. ठीक आहे, आले लक्षात? त्याच्यानंतर पुढचा शब्द धारो, आपण एक दुसरा शब्द घेऊ धारा.
धारा अधिक उष्ण. ओके, धारा अधिक उष्ण. आता इथं बघा धारा, विचार करा, रा म्हणजे काय? आ, रा रा आ, आ हा कान्याचा शब्द आला. आ अधिक उष्णचा उ, आ अधिक उ. ओके, मग त्याचा काय होणार आहे? आ आणि उ चा उ होणार. आपण इथं आधीच घेतलं, जर आ आणि उ आले तर त्याचा ओ होईल. काय होईल? ओ. मग याचा शब्द होईल. आता हे एकत्रीकरण यांची संधी करताना धारा उष्ण, धारोष्ण, काय शब्द तयार होईल? धारोष्ण. ओके, आलं लक्षात? हा शब्द धारोष्ण. पुढचा शब्द जर आपण म्हटलं तर महोत्सव, किंवा त्याला आपण असा शब्द फोडून लिहू, महा आणि उत्सव. ओके, महा अधिक उत्सव, म हा. आता इथं बघा हा काना आहे, कान्याचा स्वर काय असतो? आ. ओके, महा आणि उत्सवचा उ, म्हणजे हा शब्द होईल ओ. मग याचा शब्द तयार होईल महा अधिक उत्सवचा ओ, या दोघांचा आ आणि ओचा, आ आणि उचा होणार आहे ओ. मग हा ओ म्हणजे महो, महोत्सव. ओके, महोत्सव. आलं लक्षात? मग आणखी एक उदाहरण आपण घेऊ, गंगा, गंगा अधिक उर्मी, गंगा अधिक उर्मी हा शब्द बघा परीक्षेला पण आलेला आहे याच्या आधी. गंगा अधिक उर्मी, मग गंगा शब्द काय? गा आ, स्वर काय आहे? आ, अधिक उर्मीचा उ, म्हणजे काय? गंगा उर्मी. मग काय होईल? गंगोर्मी, कारण याचा ओ होणार आहे. काय होणार आहे? ओ. म्हणजे हा शब्द तयार होईल गंगोर्मी. बघा इथं ह्याला गंगाचा काना गेला, तिथं ओ झाला गंगो, आणि हा उर्मीचा उ गेला, कारण तो काय कशात रूपांतरित झाला? ओ मध्ये. राहिला काय? मी, आणि त्याच्यावरती रफार, गंगोर्मी. आलं लक्षात? ओके, म्हणजे अशा प्रकारे स्वरसंधी या आपण आता कोणत्या प्रकारच्या बघितल्या? अ आणि आ उच्या. अ अधिक आ, हा अ आ यांच्यामध्ये पुढे जर उ किंवा उ आला तर त्याचा ओ होतो. म्हणजे एक शब्द अ चा शेवटचा आणि पुढचा शब्द आ चा किंवा उ चा, मग आ आणि उ चा ओ, ओकार. आलं लक्षात? ओके, चला पुढचा संधीचा प्रकार बघू. आपल्या समोर आपण पुढचं उदाहरण घेतलेलं आहे. अ किंवा आ मध्ये वेगवेगळ्या स्वरसंधी बघावी लागतील. किमान आपल्याला ह्याचे अजूनही 5 ते 6 भाग करावे लागतील. भरपूर स्वरसंधीचे उदाहरण आहेत, बघून घ्या, नजरे खालून घालून घ्या, समजावून घ्या, कारण परत परत ती करावं लागणार नाही. ठीक आहे, बदल काय होतो तो बघा. दोन शब्द एकत्र येताना काय बदल होतो? अ किंवा आ यांच्या पुढे जर रू आला, रू हा ऋषीमध्येच येतो, त्याचा वापर तसाच होतो जवळजवळ, म्हणून आपल्याकडे मर्यादित उदाहरण आहेत याच्यामध्ये. आता अ आणि आ च्या पुढे जर रू आला तर त्याचा अर होतो. काय होतो? अर. मग अर हा कशा स्वरूपात लिहितो आपण? रफारच्या स्वरूपात. ठीक आहे, असा रफार होतो. बघा बदल बघू. इथं शब्द आहे, उदाहरण दिलेलं आहे देव.
व मध्ये काय आहे? ओ अधिक रू. हे बघा पुढे काय आला? रू. म्हणजे देव अधिक ऋषी, देव अधिक ऋषी म्हणजे इथं अ आला आणि रू आला. मग आता अ आणि रू चा होईल अर. काय होईल? अर. त्या र चा जो पाय आहे तो मोडलेला आहे, म्हणजे ते व्यंजन आहे. या स्वरूपात यांची संधी कशी होणार? मग इथं पहिला शब्द पूर्ण राहील पण अ जाईल म्हणजे त्याच्यातला जाणार आणि ऋषी मधला रू जाईल, मग तो कान्याच्या स्वरूपात रफाराच्या स्वरूपात वर जाईल. कारण ऋषी मधली जी वेलांटी आहे ती तशीच आहे, देवर्षी. ओके, देवर्षी म्हणजे ही जी वेलांटी तशीच राहील, पण हा रू मात्र लोप पावणार, हा लोप पावणार आणि त्याचा बदल होणार देवर्षी. देवर्षी मी इथं अर म्हटलंय, हे जे अर आहे ते मी इथं रफाराच्या स्वरूपात लिहिलेलं आहे. ओके, आलं लक्षात? आणखी एक उदाहरण बघू. महाऋषी, महाऋषी शब्द शेवट खाली लिहिला मुद्दाम, वरती लिहिला नाही. महर्षी, महर्षी र, बघा काय होतंय. महा अधिक ऋषी म्हणजेच महामध्ये काना होता आचा, इथं नव्हता, इथं अ होता, हा व होता फक्त, त्याला काना नव्हता. जेव्हा काना आला तेव्हा आचा आला, मग र घेतलाय, आ र म्हणजे ऋषी, मग हा रू लोप पावणार आणि याचा होणार अर, अर झाला, मग महर हा रफाराच्या ह्याच्यात गेला, महर्षी. ओके, आले लक्षात? या दोन संधी सुद्धा आपण बघितल्या, आधीच्या पण बघितल्या. आता आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये अ आणि आच्या पुढे जर ए आला, अ आणि आच्या पुढे जर ए आला तर त्या संधी पाहू. ठीक आहे, चला आता आपण आपल्या समोर पुढची काही उदाहरणं घेतलेली आहेत. स्वरसंधी आपण पाहत आहोत. जर पहिल्या स्वरामध्ये ए आला, काय आलाय पहिल्या ह्याच्यामध्ये समजा अ आला आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आ आला, अ आणि आ, तर त्याच्या पुढे जर ए आणि ए आला, ए किंवा ए मात्र्यातला, ए एडक्यातला ए आला तर काय होईल? आता इथं बघा त्यांचा ए तयार होतो, काय होतो? ए, हा मात्र्याचा ए तयार होतो. मग एक एक हा शब्द बघा, आता दोन शब्द एकत्र, मी याचं शेवटचं उत्तर लिहिलेलं नाहीये. एक एक याचा काय तयार होईल? एक एकचा काय होणार आहे बघा, एक एकचा हा ए एडक्याचा जाणार आहे, हा अ इथं आहे, ह्याच्यामध्ये क ज्यावेळी आपण म्हणतो नुसता क, तेव्हा क त्यामध्ये अ हा स्वर असतो, म्हणजे इथं अ आला आणि इथं परत एडक्याच्या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये ए आहे, म्हणजे अ अधिक ए ह्या दोन शब्दात शेवटी अ होता आणि याची सुरुवात ए नी झाली, या दोघांचा होईल ए एडक्याचा. ठीक आहे, मग आता काय होतंय बघा, हा एक तसाच राहील पण याचा ऐ होईल, जो ए मात्रा आणि एक एक काय शब्द तयार होईल? एक एक, त्याच्यावर एक दोन मात्रे, एक कैक एक ऐक. ओके, पुढचं मग हे जर उदाहरण आपण बघितलं तर आता पुढचं तुम्ही विचार करून सांगा, मतई, त्याचे दोन मात्रे येतील. काय येतील? दोन मात्रे. ऐ म्हणजे ह्या याच्यावरती जो येतो त्याचे दोन मात्रे येतात, ऐ ए ऐ. ओके, बघा मतैक्य, मत, मग इथं पण काय आलाय? त मध्ये अ आणि याच्यामध्ये मात्र्याचा ए ऐ, मग यांचा होईल ऐक्य, म तैक्य. ओके, मतैक्य. काय होणार आहे पुढचं? मतैक्य. ठीक आहे, कारण इथं क हा जो शब्द आहे तसाच राहिला, क्य तो काय राहिला तसाच, पण हा अ लोप पावला आणि त्याच्या जागेवर त्याच्या मात्र्यात रूपांतर झालं. आधीचा एक मात्रा होता तो होता, त्याच्या शेजारी दुसरा मात्रा, मतैक्य. ठीक आहे, पुढचा शब्द प्रजा. पुढचा शब्द काय आहे? प्रजा. मग प्रजा ऐक्य मध्ये काय येईल बघा बरं आता, प्रजा अधिक ऐक्य, इथं आहे काना आ, बरोबर, हा काना आ आणि त्याच्या शेजारी आलेला आहे जोडायची संधी कशाची करायची? ए ची. मग इथे याच्यावर मात्रा आहे मतैक्य ऐक्य, मग याचं प्रजाऐक्य काय होणार? प्रजा, हा बघा बरं काय होईल आता, प्रजैक्य तर काना जाईल त्याचा, प्रजैक्य काय होणार आहे? प्रजैक्य. ठीक आहे, त्याची संधी अशा प्रकारे होईल प्रजैक्य. आणि इथं पर्यायामध्ये स्कॉलरशिपला तुम्हाला चार चार पर्याय दिले असतील, गोंधळ करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण हे वारंवार एकदा बघितले, एक महिन्याने पुन्हा बघा, परत 2-3 महिन्यांनी परत बघा, म्हणजे त्याला सराव द्या. जसे आपण पाढेपाठ करतो तसं ह्याला जर वाचत राहिलो तर आपल्याला अडचणी येत नाही. ठीक आहे, प्रजैक्य झालं. नंतर सदा अधिक एव, आता इथं बघा सदा अधिक एव शब्द आहे, काय आहे? सदा अधिक एव. ठीक आहे, मग त्याचं काय होणार आहे? सदा अधिक एव, परत त्याचा मात्रा येईल, मग सदैव इथं होईल ए, आ आणि ए यांचा होईल ए, म्हणजे स हा जो द आहे त्याचा काना जाणार आहे, कारण हा आ होता, हा लोप पावल, हा पण लोप पावल आणि मात्र्याच्या स्वरूपात येईल. हा अ पण गायब होईल यातला, म्हणजे काना जाईल आणि याच्यातला हा पण गायब होईल. मग राहिलं काय? स द आणि याच्यातला व, स द व असं होईल का? नाही, याच्या जागेवर ऐ होणार, एक मात्रा आधीचा आणि नंतर सदैव, काय होणार? सदैव. सदा अधिक एव बरोबर सदैव, सदा अधिक एव बरोबर सदैव. आलं लक्षात? ही पण एक वेगळ्या प्रकारची संधी बघितली आपण. आता आपण आणखी औ औ ह्या प्रकारातली संधी पाहू. ठीक आहे, चला आता आपण जे उदाहरण घेतलेलं आहे ते आहे अ किंवा आ, अ किंवा आ यांच्या पुढे जर ओ, अ किंवा अ यांच्या पुढे जर ओ आणि औ आले, ओ आणि औ आले तर त्यांचा औ होतो. म्हणजे काय? काना दोन मात्रे तयार होतात. काय होतात? काना दोन मात्रे. ओके, आले लक्षात?
मग आता जर इथं शब्द आपण उदाहरण लिहिलेले जल आणि ओघ, ठीक आहे, शब्द बघा जल अधिक ओघ, जल ओघ म्हणजे काय झालं, जल मध्ये काय स्वर आहे अ, शेवटचा शब्द पहा ल, ल हा नुसता तयार होत नाही, साध्या व्यंजनामध्ये अ असतो म्हणजे अ आला आणि त्याच्यानंतर ओघचा ओ आला म्हणजे अ आणि ओ हे दोन स्वर याच्यात आले, त्यांचा होईल औ. मग आता तो लिहिणार कसा, जल बघा बरं, जलौ, जलौ हा होईल जलौघ, काय होईल जलौघ. याच्यातला जो ओ आहे तो जाईल, याचा काना आणि मात्रे याला बसतील आणि घ तसाच राहील, जलौघ. आलं लक्षात? ओके. त्याच्यानंतर गंगा ओघ, गंगा काय आला आ, आणि नंतर ओघ, गंगा ओघ, गंगोघ तुम्हाला शब्द दिला जाईल गंगोघ, म्हणजे आधी शब्द दिला जाईल त्याची संधी करा, त्याचा विग्रह करा, फोड करा असं म्हणतील किंवा मग संधी करा म्हणतील. ठीक आहे, मग त्याचा योग्य संधी सुद्धा विचारली जाऊ शकते. मग काय करायचंय, गंगा अधिक ओघ, आता ह्याच्यामध्ये याची फोड करायची, गंगामध्ये शेवटी आलेला आहे आ, काना आलाय म्हणजे कान्याचा स्वर आहे आणि इथं ओ हा स्वर आलाय, मग याचा औ होईल. मग लिहिताना काय होईल, गंग गौ, गंगौघ, गंगौघ, गंगेचा ओघ. गंगा ही हिमालयातील गंगोत्री पासून उगम पावते आणि खाली येते, त्याच्यानंतर उत्तर प्रदेशातील मैदानी प्रदेशात विस्तारते, तिचा जो ओघ आहे त्याला गंगोघ म्हणतात. ठीक आहे. पुढं बाल औत्सुक्य, आता हा शब्द बघा बाल, ल मध्ये काय आलाय ओ, आणि त्याच्यामध्ये पुढं काय आलाय औ, म्हणजे अ आणि औ याची संधी कशी होईल, बालौत्सुक्य, बालौत्सुक्य. ठीक आहे, बा शब्द बघा बालौत्सुक्य, ओके, बालौत्सुक्य म्हणजे काय हो, बाल म्हणजे लहान मूल आणि त्याचं औत्सुक्य, ते काय करतं, केळी जरी दिली तर त्याला व्यवस्थित माहित नसतात उघडून खायची, तो काय करणार, तोडणार, त्याचं दाबणार. आपण काय म्हणतो, अरे तसं करू नको. जर समजा संत्री दिली तर तो डायरेक्ट चावायला लागणार, कारण त्याला ती कशी पद्धत आहे ती माहित नाही. मग त्याच्यात औत्सुक्य आहे, उत्सुकता आहे, त्या उत्सुकतेनुसार तो कधी कधी चुकीच्या कृती करतो, पण त्याने काय केलं हे समजून घेतलं पाहिजे. मग अशा वेळी हा शब्द काय तयार होतो, बाल औत्सुक्य. ओके. त्याच्यानंतर रमा औदार्य, रमा आणि औदार्य, औदार्य म्हणजे काय, आदरातिथ्य दाखवणे, मोठेपणा दाखवणे. मग त्याचा शब्द काय तयार होईल, याच्यामध्ये आलंय काय ते बघा आधी. आता रमामध्ये अ आलाय का आ आलाय, काना आलाय म्हणजे आ आला, आणि त्याच्यानंतर औदार्यमध्ये इथं ओ औ आलेलाच आहे, औ. ठीक आहे. मग आता त्याचं होईल र मौदार्य, रमौदार्य. काय शब्द तयार होईल? रमाौदार्य. ओके, म्हणजे रमाने दाखविलेले औदार्य. ओके, आलं लक्षात? आपण काय केलं? जल अधिक ओघ याचा शब्द तयार झाला जलौघ. काय झाला? जलौघ. त्याच्यानंतर गंगा अधिक ओघ याचा शब्द तयार झाला गंगौघ. बाल अधिक औत्सुक्य याचा शब्द झाला बालौत्सुक्य. इथं बघायचं नीट, बालौत्सुक्य. ठीक आहे. त्याच्यानंतर रमा आणि औदार्य हा शब्द होता, याचा तयार झाला रमाौदार्य. काय झाला? रमाौदार्य. ओके, आलं लक्षात? पहिल्या भागामध्ये आपण वर्ण आणि स्वर समजून घेतले, दुसऱ्या भागामध्ये स्वराच्या संधी बघितल्या. हा त्याचा तिसरा भाग होता. तिसऱ्या भागामध्ये आपण स्वरसंधीची हे बघितली. ह्याच्यानंतर अजूनही आपल्याला बऱ्याच स्वरसंधी समजावून घ्यायच्यात, पुढच्या भागामध्ये त्या बघू. पण आज झालेला हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.